महानगरपालिकांच्या सहकार्याने हा मीना बाजार शांततामय खूप चांगल्या पद्धतीने होत असतात. सर्वप्रथम मीना बाजार व्यापारी संघटनेच्या वतीने मी पोलीस प्रशासन व महानगरपालिकाचा खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यानंतर आपल्याला थोडक्यात महानगरपालिकाला एक चार सूचना आहेत आणि पोलीस प्रशासनाला एक दोन सूचना आहेत की हा मीना बाजार जो भरतोय, 75% महिलांच्यासाठी भरतो. महिलांची वस्तूची जास्त प्रमाण असतात खरेदी, त्यासाठी महिलांची संख्या जास्त असतात. त्यामुळे आपल्या पोलीस प्रशासनातून जे महिला कॉन्स्टेबल आहेत त्यांच्या बंदोबस्तमध्ये थोडं वाढ करा. कारण की गेल्या 2023 मध्ये दोन महिला चोरी आडला झाली होती. आपण महिला पोलिसांनी त्याला बरोबर बंदोबस्त केला. असं 2024ला तसं होऊ नये, त्याकरिता साहेब महिला पोलीस आपण वाढ करावा. आणि दुसरा, ऊन जास्त असल्यामुळे लोक दुपारी खरेदीला कमी यायला लागले, रात्री खरेदी जास्त असतात. आमची जे तरावीची नमाज असते ते रात्री 11 वाजेपर्यंत, म्हणजे 10:30ला नमाज सुटती, बाहेर पडायला 11 वाजते, मग 12 पर्यंत महिला जास्त खरेदी करतात. त्याचा वेळात थोडा आपण वेळ दिले तर आपल्याला खूप खूप तुम्हाला आभारी होईल. जास्त जरा वेळ द्या. तर त्यानंतर आता सोलापूर महानगरपालिका जाकुला मॅडम ताई, आपल्याला एक चार सूचना अशी आहेत की या आपल्या मीना बाजारमध्ये ई टॉयलेट, मोबाईल ई टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून द्या. कारण की मीना बाजारमध्ये कोणाच्या घराच्या, कोणाच्या दुकानासमोर कोणी लघवी गेले तर काहीतरी वाद निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आपल्या या हवा चप्पलच्या पाठीमागे खुली जागा आहे, तेथे पण एक ई टॉयलेट आणि त्यानंतर आपल्या मुलावा टेकडीच्या खाली बाजूला तिथे एक आपण केले तर चांगलं होईल. आणि आपल्या बारामन चौकमध्ये असं E-TV, e toilet, mobile ETV टॉयलेटची सुविधा करून उपलब्ध द्या. आणि त्यासाठी आणि डिजिटल बोर्ड, जे मीना बाजारमध्ये डिजिटल बोर्ड लागतात, सियासी बोर्ड, राजकीय बोर्ड, ते बोर्ड न लावण्यासाठी आम्ही आपल्याला साहेब दिलेले आहेत, महानगरपालिकेकडून दिलेले आहेत, ते परवानगी देऊ नका. आणि तसेच मॅडम, अजून आवर्जून खास हे सांगायचं आहे की मीना बाजारमध्ये सगळे जे व्यापारी असतात, त्यांच्या घाण कचरा जे असतात ते बाहेर रस्त्यावर आम्ही जाताना ते रात्री काय करते, 2 वाजता, 3 वाजता बंद पडले की रस्त्यावर थांबतात. मग पहाटे थोडा जरा एक तास अगोदर आपली घंटागाडी जर आली तर म्हणजे वाहतूक सुरू होण्याच्या अगोदर आपला कचरा बाहेर गेला तर वाहतूकला पण मोकळा होती जायला आणि एक घंटा अगोदर गाडी आपण पाठवले. आणि दुसऱ्यात लास्ट अशी सूचना आहे की दिवे बत्ते जे सध्या कुठं बंद आहे, कुठं चालू आहे आणि कुठे बंद चालू असते, त्या दिवे बत्तीसाठी आपण प्रयत्न करा सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने. आपण माझ्या पूर्ण ऐकून घेतल्याबद्दल मी मीना बाजार व्यापारी संघटनेच्या वतीने आपल्याला आभार व्यक्त करतो.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा.